आणि यानंतर वळूयात महाराष्ट्रातल्या आणखीन काही बातम्यांकडे. तुम्ही नव्या घरामध्ये राहायला गेलात की मग घर लाभलं की नाही लाभलं याच्या चर्चा आपण ऐकतो. मालकीचंच कशाला, अगदी भाड्याचं घरही असलं आणि त्या घरामध्ये राहायला गेलो, एखादी चांगली घटना घडली की घर लाभलं असं मानलं जातं. याला कुणी श्रद्धा म्हणतं, कुणी अंधश्रद्धा म्हणतं. पण राज्याचा गाडा हाकणाऱ्या मंत्र्यांची तात्पुरती असणारी शासकीय निवासस्थानं सुद्धा या श्रद्धा अंधश्रद्धेच्या जाळ्यातनं सुटू शकलेली नाहीयेत. एखाद्या बंगल्यामध्ये राहिलेल्या नेत्याच्या कारकिर्दीचं पुढे काय झालं यावरून हा बंगला लाभला की नाही लाभला याच्या चर्चा रंगतात आणि मग त्यातूनच एखादा बंगला सगळ्यांना हवा हवासा वाटतो तर एखादा बंगला हा सगळ्यांनाच नकोसा होतो. काय आहे नेमकं हे बंगल्यांचं गणित, पाहूयात हा रिपोर्ट.
मंत्र्यांना बंगल्याचं वाटप झालंय, पण यातला एक बंगला घेण्यासाठी कोणताही मंत्री तयार नाहीये. तो बंगला आहे रामटेक. रामटेक बंगला महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळेंना तर पर्णकुटी बंगला पंकजा मुंडे यांना देण्यात आला होता. पण याच बंगल्यांची नंतर अदलाबदल करण्यात आल्याची चर्चा आहे. मलबार हिल परिसरात समुद्रकिनारी असलेला रामटेक बंगला मोठा, आरामदायी आणि प्रशस्त आहे. हा बंगला घेण्याची तयारी पंकजा मुंडे यांनी स्वतःहून दर्शवल्याची माहिती आहे. कारण गोपीनाथ मुंडे हे मंत्री असताना याच बंगल्यात राहत असत, त्यामुळे या बंगल्याशी मुंडे कुटुंबाचं भावनिक नातं आहे. पण रामटेक बंगला घेण्यासाठी कोणताच मंत्री का तयार होत नाहीये तेही पहा. काँग्रेस राष्ट्रवादी आघाडी सरकारच्या काळात हा बंगला छगन भुजबळ यांना मिळाला होता. त्यावेळी तेलगी प्रकरण गाजलं आणि स्टॅम्प घोटाळ्याचे आरोप झाल्यानंतर भुजबळांना राजीनामा द्यावा लागला. युती सरकारच्या काळात एकनाथ खडसे यांना रामटेक बंगला मिळाला. त्यानंतर त्यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप झाले आणि खडसेंचंही मंत्रिपद गेलं. 2019 मध्ये राज्यात महाविकास आघाडीचं सरकार आलं. त्या सरकारमध्ये छगन भुजबळ यांना अन्न आणि नागरी पुरवठा मंत्रालय मिळालं. पण भुजबळ मंत्री असलेलं महाविकास आघाडी सरकार अवघ्या 2.5 वर्षात कोसळलं. 2022 सालच्या शिंदे सरकारमध्ये हा बंगला दीपक केसरकर यांच्या वाट्याला आला. पण फडणवीसांच्या मंत्रिमंडळातून त्यांचा पत्ता कापण्यात आलाय.
नाही, असं आहे की रामटेक हा बंगला म्हणून अतिशय सुंदर बंगला आहे. म्हणजे पाठीमागे समुद्र आहे, तर मोठं लॉन आहे समुद्राच्या बाजूला आणि बंगला पण मोठा आहे आणि अनेक मोठमोठे नेते या बंगल्यामध्ये राहिलेले आहेत. असा इतिहास मोठा आहे. परंतु त्या अलीकडच्या काळामध्ये या बंगल्याला एक शकून अपशकुनाचा एक डाग किंवा शंका लोकांच्या मनामध्ये त्याबद्दल निर्माण झालेली आहे. आणि आत्ता तिथे दीपक केसरकर राहायचे आणि या मंत्रिमंडळामध्ये दीपक केसरकर यांची वर्णी लागलेली नाही. आता या सगळ्या बाबी कदाचित योगायोग पण असेल, परंतु या सततच्या घडल्यामुळे हा बंगला नको, विषाची परीक्षा नको अशी भूमिका अनेक राजकीय नेते घेताना दिसतात.
अशा अनेक घडामोडी झालेल्या असल्यामुळे रामटेक बंगल्याबाबत अनेक मंत्री नाक मुरडताना दिसतायत. राजकीय वर्तुळात सध्या याचीच चर्चा रंगली आहे. Bureau report, NDTV Marathi.